वरती वरती तोंड करून बोल एकदा.
असंच करते, असंच करते तुम्ही करशील तिकडं तर
हां, तुला थोडं वाटलं पाहिजे, तिकडे माहेरी जाऊन बसली 2-1 महिने, 2-1 महिने माहेरी जाऊन बसली मित्रांनो.
10-12 दिवस आम्ही डिलिव्हरी झाल्यावर पण 2
बघा माझं बाळ झोपलेलं आहे. पिलू, पिलूला झोप आलेली चांगली. पप्पा चालले, पप्पाला बाय करा, चला बाय करा पप्पाला. चलो. नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर सगळे मजेतच असाल अशी अपेक्षा करतो. आणि आज सकाळ सकाळी म्हणजे जवळपास 8 वाजता व्हिडिओ घेतोय. तर माझ्यासोबत इकडे आहे कोमल. कोमल हाय कर एकदा. आज तुम्हाला विश्वास बसणार नाही, चक्क कोमल 6 वाजता उठलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की त्यात काय नवाई आहे, खूप सारे बाया 6 वाजता आणि 5 वाजताच उठतात. ठीक आहे, ते माझ्यासाठी नवाई आहे, कारण की ती तिच्या आयुष्यात लवकर उठत नाही. तर बस 1 मिनटं, हां बस बस बस.
आयुष्यात लवकर उठत नाही, जस का उठलेच नाही.
हां, म्हणजे खरं बोललं तर हे होतं तुला.
काय खरं
हां, कधी उठली तू सांग बरं? 6:30 याच्या आधी
उठलं बराच वेळा.
कधी उठलेली? बऱ्याच वेळामध्ये किती वेळा, म्हणजे कधी येते ते?
जेव्हा आता उठते मी, किती 2 महिने झाले.
मला 7:30ला दिसते उठताना तू.
हा 7:30ला मी खाली झोपते, तुम्ही वर झोपता, तुम्हाला काय माहिती.
जाऊ दे आता, याच्यावर न बोललेलंच बरं आहे, कारण की मी बोललो तर परत वादविवाद होईल. मैं अकेला बोलूंगा तो विवाद में फंस जाऊंगा.
<laughs> हाँ हाँ, तुम नहीं फंसते, हमको फंसाते हो तुम.
हां, काय हिंदी बोलतीन काय नाही, अवघड आहे बाबा, खूप अवघड आहे. उलटी घालते का? तिला रडू येत आहे थोडं. कशामुळे रडू येत आहे मॅडम? तुला जंगलात नाही चाललोय सोडून मी.
दरवेळेस असंच करतो ना, असंच करते ना, असंच करते ना तुम्ही करशील तिकडं तर
काय वरती वरती तोंड करून बोल एकदा. हां, तुला थोडं वाटलं पाहिजे, तिकडे माहेरी जाऊन बसली 2-1 महिने, 2-1 महिने माहेरी जाऊन बसली मित्रांनो.
10-12 दिवस आम्ही डिलिव्हरी झाल्यावर पण 2 महिने राहिले नाही आता राहते
ते नका सांगू मला, तुम्ही राहिल्या का नाही ते सांगा.
फक्त 12 दिवस राहिले मी.
ते मला नाही ऐकायचं आहे. 12 दिवस नाही राहिली तू, 2 महिने राहिली तिथं, आणि एवढे दिवस राहिली तेव्हा माझा विचार आला का तुझ्या मनात? आणि मी काहीतरी कामासाठी चाललो आहे ना,
मग मी कुठं काय म्हणते,
म्हणजे तुम्ही असंच करता, तुम्ही असंच करता.
मग मी तिकडं होते तेव्हाच जायचं ना.
सगळं तुझ्या हिशोबाने थोडी चालणार आहे कोमल, सगळं मॅनेजमेंट करून जावं लागतं, कळतंय का तुला? मला वाटतंय का जन्माष्टमीला किंवा दहीहंडीला जावं तरी जाणं पडतंय नाही का?
उद्याच आहे.
हां, तर हे बघा, तिनं सकाळी उठून माझ्यासाठी पोळ्या आणि मटकीची भाजी असं केलं, डब्बा दिला आहे. आणि आता निघायचं आहे लगेच. तुम्ही विचाराल परी, तर आमची परी जी आहे ती उठली होती, पण ती म्हणजे माझे पाय दुखायले, मला झोप आली, थंडी वाजायली, झोपली डबल. आणि बाकी अजून सगळेजण झोपलेलेच आहे घरात. झोपलेले म्हणजे आई दादा सगळेजण उठलेत, तर रामभाऊ ते झोपलेले आहेत नाही का?
आणि आवडले तुमची कामं?
चालू आहे आता, आता तर चालू झालाय दिवस.
आणि यांची मानसिकता बघा कशी मित्रांनो, यांना काय केलं माहिती का, मी चाललो ना तर माझ्या गळ्यातली साखळी काढून ठेवा म्हणे. म्हणजे यांना अजूनही असं वाटतं की मी लहान आहे.
लहान नाही, भीती वाटते.
कसली भीती?
आता किती प्रकार घडते आता काय सांग.
काय प्रकार इकार नसते. माणसांनी जागरूक राहिलं पाहिजे, संपला विषय. काय होत कोणी?
मग तुम्ही कशाला दिली काढून? आम्ही म्हटलं तरी
अरे तुम्ही चालले ना, तुम्ही चार बार फोन करता ना मला रस्त्यानीच, मग
मग काळजी वाटते ना, म्हणून फोन करतो ना.
कसली काळजी बाबा, अशी कशी काळजी?
मग काही बोलता तुम्ही, काळजी नाही म्हणता.
मग ते टाकलं का सगळं?
हा चार्जर ते टाकलंय सगळं, ब्रश ब्रश सगळं टाकलंय, परफ्यूम
आठव अजून जरा काही राहिलं असेल तर अजून
सगळे जे कपडे ते पण टाकले.
बघ बरं, काही राहिलं नाही ना?
तुम्हाला दाखवून टाकले मी,
बरं, तर माझी आता ट्रेन आहे, ट्रेननं जातो आहे.
टावेल नाही टाकलं.
Because काय होतं आहे ना, गाडी घेऊन गेलं ना एवढ्या लांब तर चालवायला एकटा सुदर्शन आहे आणि 10 घंटे कंटिन्यू चालून मग नंतर ते फिरणं वगैरे ते जमत नाही.
हो प्रवास
त्यामुळे चला सरसकट रिझर्वेशन केलेले मस्तपैकी जायचं हां आणि वापस यायचं.
आरामशीर जायचं ना यायचं.
ओके, तर असा काही विषय आहे आणि मला आता निघायचं लागलीच. 9 वाजता ट्रेन आहे, आता वाजले 8. माझ्या घरापासून रेल्वे स्टेशन आहे 5-3 किलोमीटरच्या अंतरावर.
हा
हां, जवळच आहे. एक रिक्षानं गेलं तरी होऊन जाईल किंवा दादा सोडते ना अशी अपेक्षा करतो, नाही तर मग निघतो पायी पायीच काय.
5 होऊन
आणि आता 2 दिवस दुकान पण बंद राहणार आहे, त्यामुळे तो एक इश्यू राहील.
2-3 दिवस.
हो, 2 किंवा 3 दिवस दुकान बंद राहू शकते. I hope, बघूया काय होतं आहे काय नाही. चला मी निघतो आता आणि 1-2 मिनिटांनंतर तुम्हाला भेटतो. बघा माझं बाळ झोपलेलं आहे. पिलू, पिलूला झोप आलेली चांगली. पप्पा चालले, पप्पाला बाय करा, चला बाय करा पप्पाला. काय आणायचं तुला मला सांग, तुला काय आणायचं आहे? एक ड्रेस आणू ना? हां, आणि एक बाहुली आणू का? आणि अजून काय आणायचं? छत्री आणि छोटी. चल बाय कर ना बेटा पप्पाला. असं हातानं करणं बाय, असंच करणं. ए पिलू बाय बाय. किशी दे ना एक. उठते का तू आता? झोप आली का तुला अजून? झोप मग. झोका देऊ का तुला? बरं, अंगावर चाकू तुझ्या. हां, किती हुशार बाळ आहे, किती समजदार बाळ आहे माझं, बघितलं का तुम्ही? असं हुशार बाळ असलं तर कशाचा ताण आहे बाबा, नाही का? पण बाळ बी कधी कधी अडवणी करतं,
<laughs>
काय करा असं असल्यावर. चला लवकर, मला जाऊ द्या, चला.
चला ना, आवडलं ना तुमचं.
काय राहिले माझं अजून?
काय नाही.
निघाव का मग आता? 8:30 वाजलेले आहेत.
हो.
चलो चलो, इथं थांबू नका, चला चलो चला. ऑलमोस्ट निघायचा टाईम झालेला आहे. दादा आपल्याला सोडत आहे. माझी गाडी घेऊ का तुमची घेता? माझी घेऊ ना?
माने ना, माने.
राहू दे आता, काय फरक पडतोय, राहू दे, घेतो चला.
तुमचं ब्लूटूथ
दे ना, इथंच कुठेतरी असं.
कुठे?
हे माझं आहे का?
नाही हो, त्यांचं असं.
मग बघ ना कुठे गेलं ते.
तुमचं वरती तर नाही दिसलं.
आणलं होतं का मी?
नाही.
दुकानात राहिलं असं. काय करू आता सांग. तुम्ही म्हणाल की तू निघतो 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 म्हणतो जागीच बसतो, तर काय करावं, सगळं ॲडजस्ट करून जावं लागतं. हां, आणि परीला त्रास द्यायचा नाही काय?
ती त्रास देते का ना? आम्ही त्रास देतो ते.
ती त्रास देत नाही, तुम्ही देता त्रास तिला. ती आल्यावर मला तर सगळं सांगते, पप्पा असं झालं, पप्पा तसं झालं.
सारखेच आहे बापले का, बापले सारखेच आहे.
काय हां, तू सारखे म्हण का काही म्हण. हां,
तेच त्रास देतात आणि दुसऱ्याचं नाव घेतात.
काही दुखलं विकलं दवाखान्यात घेऊन जायला मला फोन कर, काय कळालं का?
हो ना.
हां, नाही लावशील तिकडं नगरला फोन मम्मीला,
का बरं लावा?
दुखायला लागलं म्हणून.
इथं लावा नाही, इथल्या माणसांना सांगेन ना मी.
तेवढं कळतं का तुला?
नाही ना, तेवढं नाही ना, अजून शहाणपण आलं.
वजन किती किलो झालं तुझं आता?
61 किलो आहे.
61. वेट लॉस करायच्या आधी किती होतं?
54च्या चो आधी वय, सगळ्यात आधी एवढंच होतं, म्हणजे 61च होतं.
61 62 होतं का 63 होतं काय माहिती. आता किती झालं? पहिले किती होतं? 61 62, नंतर किती झालं?
नंतर डायरेक्ट 53वर गेलं तर.
तरी पण 10 किलो कमी झालं. आणि आता परत वेट वाढलेले आहे, आता परत 61वर स्टेबल झालेली आहे. मग आणि हे जे वेट आहे ते मला नॉर्मल वाटतं, पण प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला माहिती आहे वेट वाढत असतं किंवा वेट कमी पण होत असतं. त्या हिशोबाने तिचं वेट वाढलेले. इकडं आई आली, आईचं बी लवकर आवरायला काहून गाई
बाई झोका देत होती ना.
बाईला बोललो मी आत्ता,
बोलली बाई.
उठली, पप्पा बाय म्हणली.
हो, परत झोपली.
हां, हुशार झाली माझी लेक आता.
बरं. हां, पप्पानं मला दवाखान्यात नेलं नाही, माझे पाय दुखायले.
ती पाय दुखायलेच म्हणते, तिला कळतंय का नाही माहिती नाही, पण पाय दुखायले पाय दुखायले असं 4 वेळा म्हणते ती. कळत नाही काय होतंय तिला.
एकदा दवाखान्यात घेऊन जा.
पण खरंच पाय दुखताय का एवढ्याशा लेकराला कळतं का?
हा मग आता
सगळं कळते भैया, डोकं दुखलेलं कळते, भूक लागली, मला भूक लागली म्हणती.
2.5 वर्षाची झाली ना ती आता.
हा, पण खरंच पाय दुखता का ते बी ना.
आणि कशामुळे दुखतं एवढे पाय?
नेऊन नेऊन दाखवा या.
काय कोणते?
अहो उड्या मारतील लई, चार बारा तर ते पायऱ्याच चढते
कमाल आहे बाबा.
बिनकामाचं.
चला, आपली गाडी झालेली तयार, निघतो मी आता लगेच.
दादाची घेतली गाडी आमच्या दादा,
ती चावी
ती नको चालेल.
दादाची घेतली दादाने.
चला निघू का आता? चलो.
त्याच्यात टाकून घ्यायचं होतं भैया.
जाऊ दे हातात, त्याला ते पोळ्याचा वास येईल सगळ्या कपड्याला, नाही का? चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय. चला बाय कर, बाय बाय.